क्रांतीज्योती savitribaiphule Jayanti सोहळा सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र तर्फे इथे पणत्या उजळून दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सावित्रीबाईची ग्रंथसंपदा ह्याचे पूजन इथं करण्यात आलेलं आहे. फुलेवाडा इथे हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या प्रसंगी सावित्री शक्तिपीठचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे ज्येष्ठ कवयित्री माननीय माधुरी विधाटे यांनी सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेल्या सावित्रीची काव्यफुले या काव्यसंग्रहातील तसेच बावनकशी सुबोध रत्नाकर या काव्यसंग्रहातील काव्यफुलांचा परिचय उपस्थितांना करून दिला. प्रचंड बहुसंख्येने या दीपोत्सवामध्ये आणि या जयंती महोत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लोक सहभागी झाले आहेत. जय ज्योती, जय क्रांती.
सावित्रीबाई फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय ज्योती, जय ज्योती, महात्मा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती.